Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत. उमरगा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक उमरगा येथे मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पूजा प्राध्यापक सचिन शिंदे सर, श्री डी के माने सर, प्रवीण शिंदे व दत्ताभाऊ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाली. तर ठीक सकाळी नऊ वाजता श्री विनोद कोराळे व प्रवीण शिंदे यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला. यावेळी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार श्री ज्ञानराज चौगुले साहेब, श्री किरण भैया रवींद्रजी गायकवाड, श्री बळीमामा सुरवसे, नगर परिषदेचे सीओ श्री जाधवर साहेब, श्री वराडे साहेब, श्री लक्ष्मण शिंदे, श्री महावीर अण्णा कोराडे, प्राध्यापक सचिन शिंदे, सतीश सुरवसे, अभिषेक औरादे, सचिन जाधव, नितीन खमितकर, अमर शिंदे, मेघराज आरळे, मनीष कोराडे, संदीप चौगुले, गणेश शिंदे, शंभूराजे शिंदे, राया चव्हाण, मनोज जाधव, मुस्लिम कमिटीचे बाबा आवटी, प्राध्यापक शौकत पटेल व इतर सदस्य आणि जिजाऊ ब्रिगेडच्या सौ सुनंदाताई माने, सौ रेखाताई सूर्यवंशी व इतर महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्या मंदिर शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर सुंदर असे पोवाडे सादर केले. तसेच विद्यार्थ्यांनी महाराजांच्या जीवनावर भाषणे सुद्धा केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विरंची पाटील सर यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी दत्तात्रय सूर्यवंशी, कोरेगावकर. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.